नमस्कार मित्रांनो, आज आमचा सेकंड टूर आज टूर आहे. तर मी सकाळी उठलो, आंघोळ केली आणि आता आंघोळ केल्याच्या नंतर थोडं मेकअप वगैरे करावं म्हणलं. हा नंतर इकडे मिसेस आमची भाकरी टाकू लागली. मस्तपैकी बाजरीच्या भाकरी तीळ लावून मिसेस भाकरी टाकली. हे आमचे दोन लेकरं मस्तपैकी एन्जॉय करायलेत, धिंगाणा घालायला लागले.
उठ म्हणलं ना, उठ उठ. तर मित्रांनो, आज आमचा फर्स्ट टूर्स निघालेला आहोत आम्ही परांडा किल्ला पा- पाहण्यासाठी.
तर चला मग निघू.
हाय करा. हा कपिल समर्थ, हा बबलू शुक्ला आणि हे आमचे प्रदीप भांगे सर. माझे घ्या ना सर.
अरे माझं शिवम शकला नाव आहे.
आणि असे असे फिरवा. असं फिरवा जाऊ द्या. आणि मी अतुल राजहंस, नमस्कार. थोडं कट करा.
जवळ घ्यायचं इथं मट्ट्यात.
थांब, थांब, मी घेतो इकडं. इकडं मी घेतो. तुला नाही जमत इकडं. काय म्हणलं तुला?
आलं इथं कासरपट.
कपिल.
हो खप्या प्लेट.
कपिल, दही घे, दही घे.
अरे प्लेट खाऊ नको. अतुल, पोळी संपली नाही का तुझी अजून? किती प्लेट आहे? पाचवी का?
हम्म पाटील
गुरु तुमची.
सर, कशी टेस्ट? कशी सर, टेस्ट कशी?
पहिलीच आहे, सुपर टेस्ट आहे.
नंबर एक.
हम्म.
खायचं असल्यास कुठे?
ते आता ते त्यांच्या आड आपण कशाला करायची?
बोला पत्रकार साहेब.
घ्या फोटो. फोटो घ्यायला का?
नाही, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
व्हिडिओ शूटिंग काय, फोटोच घ्यायचा ती.
आम्ही निघालो परंड्याच्या किल्ल्याकडे आता. जात जाता नाश्ता करून
अरे वा, छान. काय परांड्याच्या किल्ल्याला आज कस काय?
शूटिंग कर. हो खप्या प्लेट.
कपिल, दही घे, दही घे.
अरे प्लेट खाऊ नको. अतुल, पोळी संपली नाही का तुझी अजून? किती प्लेट आहे? पाचवी का?
हम्म पाटील
गुरु तुमची.
सर, कशी टेस्ट? कशी सर, टेस्ट कशी?
पहिलीच आहे, सुपर टेस्ट आहे.
नंबर एक.
हम्म.
खायचं असल्यास कुठे?
ते आता ते त्यांच्या आड आपण कशाला करायची?
बोला पत्रकार साहेब.
घ्या फोटो. फोटो घ्यायला का?
नाही, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
व्हिडिओ शूटिंग काय, फोटोच घ्यायचा ती.
आम्ही निघालो परंड्याच्या किल्ल्याकडे आता. जात जाता नाश्ता करून
अरे वा, छान. काय परांड्याच्या किल्ल्याला आज कस काय?
शूटिंग करायचं, थोडं ब्लॉग तयार करायचा.
बाकीचे ब्लॉक काय केले का तयार?
धारूच्या किल्ल्याचा केला ना,
कुठे टाक ना मला.
हे दुसरा तर चालू.
टाकतो तुम्हाला.
हो,
हो,
चालेल.
राम राम गाला आमच्या प्रेक्षकांना.
शुभेच्छा तुमच्या मोहिमेला.
धन्यवाद.
हा.
त्या मागातून ह्या मागात.
इकडे बघ.
एक नंबर धंदे नाही.
फ्रीजचं दही बघ खाय दही जरा कमी हान. ट्रॅव्हलिंग चालू आहे. तर आता किल्ला आमच्यापासून एक पंचवीस तीस किलोमीटर लांब आहे. ती गाडी थांबवली. आता इथून पुढचा प्रवास अजून आम्ही चालू करणार आहोत. तर चला बाय. आहे आता परांडा शहरामध्ये. तर आम्ही आता मॅप टाकून किल्ल्याकडे जात आहात, पण आम्हाला किल्ल्याची तिकडली काही थोडी माहिती नाही आहे, त्यासाठी मॅप टाकावा लागत आहे. तर चला,
सहाशे पन्नास मीटर.
आम्ही प्रवेश केलेला आहे सिटीमध्ये, परांडा सिटीमध्ये.
सरळ जायचं ना आपल्याला?
परांडा पोलीस स्टेशन आलेलं आहे. हे सत्र न्यायालय आहे परांड्याचं. शहराचं पूर्ण मार्केट दिसतंय, ते बघा कसं दिसतं.
लावतात आणि अशाच गाड्या आमच्या शहरात पण लावतात. विचार करत नाहीत की लोकांना यांच्यापासून.
बसलेले दोघ जण भरपूर आमची मजा गेलेले आहेत. हे बबलू भैया शुक्ला हे डोळ्यात तेल घालून गाडी चालवत आहेत. पण फायनली तर आता मध्ये प्रवेश करणार आहात
गाडी पार्किंगला बघत.
किल्ला. आता आपण किल्ल्याच्या आता आपण मध्ये प्रवेश करत आहात.